पण आता वेळ आलीय, हा इशारा दिलाय मंत्री नितेश राणे यांनी. आरोप प्रत्यारोपांनी गाजलेल्या मालवण नगर परिषदेच्या निकालात निलेश राणेंनी बाजी मारली. हा पराभव नितेश राणेंच्या जिव्हारी लागल्याचं निकालानंतर स्पष्ट होतंय. इथं शिंदेंच्या शिवसेनेनं निलेश राणेंच्या नेतृत्वात चांगली कामगिरी केल्याचं दिसतंय. त्याचवेळी मंत्री आणि बंधू असलेल्या नितेश राणे यांच्या भाजपला निलेश राणेंनी होम पिचवरच धक्का दिलाय. त्यामुळं ही लोकशाही आहे, हार जीत होत असते असं म्हणणाऱ्या नितेश राणेंच्या अवघ्या 24 तासात इशारा देणाऱ्या या पोस्टनं खळबळ उडाली आहे. काय आहे ही पोस्ट आणि त्याचा अर्थ काय, सविस्तर पाहूया. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीनं ऐन थंडीतही वातावरण चांगलंच तापलं होतं. खास करून कोकण मालवणनं राज्याचं लक्ष वेधून घेतलं. याचं कारण इथली लढत ही दोन पक्षांमध्ये तर होतीच, त्याचवेळी ती दोन भावांमध्येही होती. हे दोन भाऊ म्हणजे भाजपचे नितेश राणे आणि शिंदेंच्या शिवसेनेचे nilesh rane. राणे बंधूंच्या या लढतीत nilesh rane यांनी बाजी मारली आहे. मालवण नगर परिषदेवर निलेश राणेंच्या प्रयत्नांनी शिंदेंच्या शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून आलाय. या निवडणूक निकालानंतर मंत्री नितेश राणे मात्र चांगलेच आक्रमक झालेत. भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी सोशल मीडियावर एक आक्रमक पोस्ट करत इशारा दिलाय. यामुळं कोकणच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याचे संकेत आहेत. काय आहे ही पोस्ट, ती आधी पाहूया. नितेश राणे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर केलेल्या या पोस्टमध्ये ते लिहितात, गप्प होतो पक्षाच्या, माझ्या नेत्याच्या आणि कुटुंबाच्या प्रतिमेसाठी, पण काही गोष्टी बोलल्या नाही तर खऱ्या वाटायला लागतात, पण आता ती वेळ आलीय. निकालानंतर अवघ्या 24 तासात नितेश राणे यांनी ही पोस्ट करत हा आक्रमक इशारा दिलाय. राणे यांच्या या पोस्टनं सगळ्यांचंच लक्ष वेधलंय आणि राजकीय चर्चांनाही उधाण आलंय. मालवण आणि सावंतवाडीमधल्या निकालावरून नितेश राणेंनी हे विधान केल्याची चर्चा सध्या रंगली आहे. पण नितेश राणे यांच्या या टीकेचा रोख नेमका कुणाकडे आहे? कुटुंबाचा भाग असलेल्या भावाकडे की प्रतिस्पर्धी असलेल्या शिंदे सेनेच्या नेत्याकडे? या प्रश्नाची आता चर्चा होतीये. खरं तर निवडणूक प्रचारावेळी राणे बंधूंमध्ये आरोप प्रत्यारोपांचं नाट्य रंगलं होतं. यात मध्यस्थानी होते ते संदेश पारकर. निवडणुकीपूर्वी भाजपच्या नितेश राणे यांनी संदेश पारकर यांच्यावर मोठा आरोप केला होता. यानंतर nilesh rane यांनी एक स्टिंग ऑपरेशन करत बेहिशेबी पैसेही पकडून दिले होते. विशेष म्हणजे मतदानाच्या आदल्या रात्रीच हे स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं होतं. यानंतर मतदान झालं आणि निवडणुकीचा निकाल लागला. मालवणमध्ये उपमुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेनं जी निलेश राणेंच्या नेतृत्वात निवडणूक लढली, त्या सेनेनं भाजपवर मात केली आणि 10 जागा जिंकल्या, तर भाजपला केवळ 5 जागांवर समाधान मानावं लागलं. सर्वात धक्कादायक निकाल कणकवलीत लागला, जिथं भाजपचे 9 उमेदवार निवडून आले असूनही नगराध्यक्षपदी मात्र शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांनी बाजी मारली.
नितेश राणेंच्या बालेकिल्ल्यातच त्यांना मिळालेला हा धक्का त्यांच्या या संतप्त प्रतिक्रियेचं मुख्य कारण मानलं जात आहे. निलेश राणेंनी जिंकलेली बाजी आणि भाजपचा हा पराभव जिव्हारी लागल्याचं नितेश राणे यांच्या पत्रकार परिषदेतही पाहायला मिळालं. त्यावेळी ते काय म्हणाले पाहूया.
निवडणुकीमध्ये मी विरुद्ध सगळेच होतो, म्हणजे आतमधले, बाहेरचे, माझे विरोधातले सगळे एकत्र आलेले. सगळ्याच लोकांनी नितेश राणेला कसं पद्धतीने कणकवली कशा पद्धतीने थांबवू शकतो यासाठी खुली आघाडी केलेली. शहर विकास आघाडीचं उद्दिष्ट तेवढं होतं की कुठल्याही पद्धतीने नितेश राणे आणि ह्या लोकांना तुम्ही अद्दल घडवा. त्या बाबतीमध्ये जे काही 15-20 दिवस मला जो काय अनुभव आला, मी निश्चित पद्धतीने ह्या बाबतीमध्ये पक्ष नेतृत्वाशी बोलणार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीसांशी जाऊन बोलणार आहे. कारण का ज्या परिस्थितीमध्ये मी निवडणूक लढवली त्याच्यामध्ये नेमकं माझे कोण हा फार मोठा प्रश्न मला विचारासारखा वाटतो. कारण का मी प्रत्येकाशीच विरोधात, प्रत्येक जण माझ्या विरोधात लढत होता, म्हणजे कुटुंबापासून विरोधकांपर्यंत. म्हणजे.
नितेश राणे यांनी हे वक्तव्य केल्यानंतर आता त्यांनी गप्प बसणार नाही असा इशारा देणारी पोस्ट केली आहे. राणे यांच्या या पोस्टनुसार नेमकी कशाची वेळ आली आहे, नितेश राणे येत्या काळात कोणता मोठा खुलासा करणार आहेत याची चर्चा सोशल मीडियासह राजकीय वर्तुळात रंगतीये. या सूचक पोस्टनंतर नितेश राणे चुप्पी कधी तोडणार आणि त्या निशाण्यावर कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण काही असलं तरी राणेंच्या भावकीत संघर्ष पेटलाय हे स्पष्ट आहे. आता हा संघर्ष नारायण राणेंच्या मध्यस्थीनं थांबणार की असाच धगधगत राहणार हे पाहावं लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.